अध्यक्ष जयंत पाटील महाराष्ट्राचा आवाज खणखणी आपले खासदार डॉक्टर अमोल एका पुस्तकाच्या प्रकाशनाच्या आज हा सोहळा या ठिकाणी घेतला हा आ, जो ग्रंथ आहे तो ग्रंथ मी आता शाळा सविस्तर असताना पण त्या काळामध्ये सवन देश नाही संपूर्ण विश्व हे संकटात सापडलं होतं लोकांचा जीव गेलेला होता कुटुंबातले लोकसुद्धा एकमेकाला ओळख येत नव्हते आणि अशा काळामध्ये या संकटग्रस्त माणसाला एक आधार देण्याच्यासाठी एक स्वतंत्र केंद्र उभं करून वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांची मदत घेऊन त्यांची सेवा करण्याच्या संबंधीचं अत्यंत महत्वाचं काम हे त्यांनी केलं मी ऐकून होतो आणि एक दिवशी बघायला गेलो तीस हजार पेशंट नरे करून राठवायचे ही काही लहान गोष्ट नाही आयुष्यामध्ये तुम्हाला काय होतं ते मिळेल तुम्ही मोठे भार तुम्हाला बदल मिळतील पण तीस हजार लोकांचे असू आणि त्यांचे तुमच्याबद्दलच्या सद्भावना माझ्या मते तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी कमाई आणि सगळ्यात छोटा हा ठेवा मी बघत होतो की हजारो लोक त्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी वीज संख्ये शिथत राहतात लोकांची सेवा करतात त्यांना धीर देतात हे ग्रस्त त्या काळामध्ये घरीही गेले नाहीत ही, कर ही नी, नी सेवा करण्याच्यासाठी जे जे काही करता येईल ते काम त्यांनी त्या काळामध्ये केलेलं होतं आणि खरं म्हणजे तर त्यावेळेला माझ्याच नाही अनेकांच्या अंतर्तनामध्ये ही भावना झाली की या देशाच्या लोकप्रतिनी लंकेंनी ज्या पद्धतीने सेवा केली त्याच्या दहा टक्के सेवा जरी जनतेची केली तर या देशाचं दुर्षक या देशातल्या अनेक अखेरी ह्या विद्यार्थ झाल्याचं सा एका सामान्य कृती वाटली व्यक्ती आधी तालुका तुमचा गमतीचा स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अहमदनगरचं योगदान होतं स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आणि नंतर पुरोगामी विचाराच्या ज्या सवयी झाल्या त्याच्यामध्ये फायदे होते पण फायद्याचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न पिण्याचं पाणी शेतीचं पाणी लोकांच्या हातावर काम हजारो लोक मुंबईमध्ये कष्ट करण्याच्यासाठी जातात त्या महत्वामध्ये काहीतरी मदत करणं आणि हे सगळं काम लोकप्रतिनिधी म्हणून निर्य संख्येने आपल्याला खांद्याला घेतो आणि लोकांनी निवडणुकीच्या कालखंडामुळे मी एकच मतदारसंघ सांगायला की ज्या ठिकाणी लोक मतही देत होते आणि पैसेही देत होते निवडणूक पाहिजे होती अनेक आम्ही चर्चा करतो निवडणूक खर्चाची असते पण बंकांचा उद्दे त्यांची खर्चाची नाही त्यांची जमेची आहे आणि ते जमा झालेलं दरात ठेवत नाही लोकांच्यासाठी वापरतात आणि त्यावरती आणखी मिळतं या पद्धतीनं आज त्या ठिकाणी काम करण्याच्या उद्देश त्रास त्यांनी केला कारणे बदलते उद्योगधंदे वाढते छोटे मोठे व्यवसाय वाढते लोकांच्या जीवनात बदल होतोय आणि हे बदल फायद्याच्या नंतर माझ्या सरकारला आनंद होतो की असा एक सरकारी की सवन जीवन संकटात असलेल्या लोकांचा बदलतोय आणि तो बदल आज त्या ठिकाणी वगैरे मिळतोय माझी फायदेकरांना आणि बाकीच्या सरकारांना आग्रहाची विनंती आहे की असे नसेल तेवढी सगळी शक्ती तुम्ही यांच्या पाठीशी उभी करा आणि याच्यातून जे घडेल ते यंत्री यांच्या स्वतःचं हिताचं नाही स्वार्थाचं नाही सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करण्याच्यासाठी ते काम यांच्या हातून घे आणि ते घडण्यासाठी तुमची माझी सगळ्यांची शक्ती आणि साथ ही करणार राहील एवढंच खाली या ठिकाणी सांगतो आज त्यांनी सांगितलं की विचारधारांनी स्वीकारली याच्यात नवीन काही नाही विचारधारा हीच होती त्या विचारधारेने ते जात होते निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही प्रचंड मत त्यांना दिली त्याचं कारण त्या विचारधारेला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद होते आणि म्हणून विचाराने काम करणारा जनतेच्यासाठी वेळ देणारा व्यक्तीला स्वार्थाचा व्यक्ती विचार न करणारा असा हा नेता तुला सगळ्यांना मिळतोय त्याचा आनंद आणि अभिमान आपल्या सगळ्यांना आहे त्यांना मी हसून शुभेच्छा देतो त्यांचं हे जो भंथन दिलं आहे त्याचं प्रकाशन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो माझी दोन दोनशेचं संपत्त